जलजीवन मिशन येथे आमदार प्रशांत बंब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले तर तहसील कार्यालयातील व जिल्हा परिषद शाळेच्या ध्वजारोहण तहसीलदार सतीश सोनी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार गौरव कुमार खैरनार, रामदास बोठे, संध्या सकाळे आदींची उपस्थिती होती.
यावेळी नायब तहसीलदार गौरवकुमार खैरनार, रामदास बोठे, संध्या सुकाळे, चैनसिंग बोरे, अव्वल कारकून संदीप वाडीकर, गजानन चिपाडे, महेश धुमाळ, अहमद बागचे, विजय भंडारी, दीपक राजपूत आदी उपस्थित होते. नगर परिषद व मारुती चौकातील ध्वजारोहण उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर पल्लवी अंभोरे, प्रशासकीय अधिकारी स्वप्नील लघाने, गणेश ठुंबे, रामेश्वर कर्डिले, विशाल सेवर, इम्रान शेख, लोपा मुद्रा. पोलीस ठाण्याचे ध्वजारोहण पोलीस निरीक्षक सत्यजित तायवाले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पंचायत समिती कार्यालयाचे ध्वजारोहण गटविकास अधिकारी सुहास वाघचौरे यांच्या हस्ते करण्यात आले. तालुका आरोग्य अधिकारी रंगनाथ तुपे, अजय गवळी, प्रतिभा परदेशी, कक्षा अधिकारी मारुती पडवार, कार्यालयीन प्रमुख अनिल रोकडे, विस्तार अधिकारी भारत घुगे आदींची उपस्थिती होती. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.